नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आज आपण संगीतातील अलंकार आलापात कसे गायचे हे आपण बघणार आहोत. तर सुरुवातीचे तीन ते चार अलंकार आपण बघूया, म्हणजे आलाप म्हणजे नेमकं काय तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. पहिला अलंकार आरोह आणि अवरोह. ठीक आहे. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. आता आलाप घेऊया. आता आपण स्वर म्हटले. ठीक आहे. आ आ आ आ आलाप म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल. स्वर जेव्हा आपण आलापात म्हणतो किंवा आकारात म्हणतो त्याला आलाप म्हणतात. ठीक आहे. तर दुसरा अलंकार सा सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा आ तिसरा अलंकार सा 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 रे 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 ग ग ग म म म प प प ध ध ध नि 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 सा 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 नि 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 ध ध ध प प प म म म ग ग ग रे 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 सा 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 आ आ आ आ तर चौथा अलंकार बघूया. सा रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा सा नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा. आलाप. आ आ पाचवा अलंकार. सा रे सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा नि सा रे सा सा रे सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा रे सा. आता याचा आलाप बघूया. आ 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 तर आज आपण एक ते पाच पर्यंत अलंकार स्वरांमध्ये आणि आलापांमध्ये कसे गायचे, चढ उतार कसा घ्यायचा हे समजून घेतलं. हे जे अलंकार आहेत किंवा हे जे आलाप आहेत वारंवार ऐका, सराव करा, सोबत सोबत गा, म्हणजे हळूहळू स्वरांमधला चढ उतार आणि आलापांमधला चढ उतार कसा घ्यायचा हे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढं ठीक आहे. एवढा सराव करा, गात राहा आणि आनंदी राहा. चला भेटूया पुढल्या भागात.